सियावर रामचंद्र की जय. मधुवनाचा विध्वंस केल्यानंतर, म्हणजे दीर्घकाळ तिथे थांबून मस्तपैकी मधुरस प्राशन करून फळफळावळ खाऊन मग जेव्हा तो परत आलाय त्याचा वनरक्षक, तेव्हा त्या वनरक्षक रधिमुखाने निरोप दिल्यानंतर अंगदाला सांगितलंय की तुला परत बोलवलंय. रधिमुख म्हणतो, अंगदा क्षमा कर, मी तुला या वनामध्ये येऊ दिलं नाही, तुला रोखलं, त्यासाठी मला माफ कर. पण सुग्रीव महाराजांनी सांगितलंय की तू पुन्हा वननिर्मितीचं, पुन्हा त्याला नीट करण्याचं काम कर, मला क्षमा करा अंगद, युवराज अंगद. अंगदानी रधिमुखाला सांगितलंय की चला, आम्हालाही भूक लागली होती, आवश्यक होतं म्हणून आम्ही खायला आलो. दोघांनी एकमेकाची क्षमा मागितली आहे. म्हणजे आपण जो शब्द देतो ना की इंग्रज दोन शब्द फार छान देऊन गेले, सॉरी आणि thank you, काम भागलं नाही. हा, इंग्रजांच्या पेक्षाही क्षमा मागणे, क्षमा करणे, आभार मानणे ही आमची परंपरा होती. क्षमा वीरस्य भूषणम म्हणायचे ना आमच्याकडं, ही आमची परंपरा होती. रधिमुखाने अंगदाची क्षमा मागितली आहे, अंगदाने रधिमुखाची क्षमा मागितली आहे, दोघांनी एकमेकांना माफ केलंय. ते म्हणाले, अरे आम्ही स्वभावाप्रमाणे वागलो, तू स्वभावाप्रमाणे वागलास, तू तुझं वनरक्षक म्हणून काम केलंय, आम्हाला भूक लागली होती, आम्हाला खायचं होतं म्हणून आम्ही आमचं काम केलंय, संपलं आता. आता हे thank you sorry thank you sorry म्हणण्यात वेळ घातलेला नाहीये त्यांनी. पण अंगद, सगळे वानरवीर, हनुमान आणि जांबुवंत प्रचंड वेगाने अयोध्येच्या दिशेने, माफ करा, किष्किंधेच्या दिशेने निघालेले आहेत. राम जिथे तिथे अयोध्या, त्यामुळं अयोध्या हा शब्द तोंडात ओघाने येतो. किष्किंधेच्या दिशेने निघालेले आहेत जिथे रामचंद्र वाट पाहतायत. खरं तर रामचंद्रांच्या मनामध्येही तीन दिशाला गेलेले आपले वीर परत आल्यानंतर एक भाव होता की या लोकांना तरी सापडेल का, आणि विश्वास पण होता. आठवतंय तुम्हाला, रामचंद्रांनी आपली नाममुद्रिका अन्य कोणत्याही वानरवीराकडे दिलेली नव्हती, ती हनुमंतांच्याकडे दिलेली होती आणि सांगितलं होतं की Sita भेटेल तेव्हा ओळखीसाठी हे दे. तो विश्वास सार्थ ठरतोय का याची प्रतीक्षा करत रामचंद्र होते. लक्षात घ्या, रामचंद्रांचं हे अवतार कार्य मानवी रूपातलं आहे, त्याला मर्यादा पुरुषोत्तम हे नाव दिलेलं आहे. त्यामुळं मानवी मनांच्या, मानवी भावभावनांच्या मर्यादामध्ये राहूनच ते काम करतायत. म्हणजे कुठेही आपलं देवत्व ते दाखवत नाहीयेत. अधूनमधून एखाद्या कृतीत जाणवतं आपल्याला ते, पण मानवी भावना ज्या आहेत ना त्या सगळ्या रामचंद्र दाखवतात. हनुमंतांची म्हणूनच ते अगतिकतेनं वाट पाहतायत, माझ्या सीतेची माहिती घेऊन हा येणार आहे.
सगळे वानरवीर पुन्हा एकदा उल्हासामध्ये, आनंदामध्ये सीतामातेचा शोध लागल्याच्या किष्किंधेपर्यंत पोहोचलेत. आणि पोहोचल्यावर सुग्रीवाला तर काय अभिमान वाटतोय, माझ्या हनुमानाने हे सगळं केलं याचा आनंद, अंगदाने केलं याचा आनंद, आणि शोध लागला. वचन दिलं ना रामरायाला, रामराया मी तुमच्या कामात मदत करीन, शोधून आणून द्यायला मदत करीन. लक्षात घ्या हो, देवाला दिलेलं वचन पूर्ण केलंच पाहिजे. आपण नवस करतो ना, ते वचन असतं. देवा मी चांगलं करीन, तू माझं चांगलं कर, हे असतं वचन. तू ज्या कारणासाठी मला या पृथ्वीतलावर आणलंय ना, ते मी प्रामाणिकपणे माझ्या सद्गुणांना सांभाळून पूर्ण करीन, हे असतं वचन. आपण उगाच तू माझं भलं कर, मी तुला शंभर रुपयाचा अभिषेक करीन, पाचशे रुपयाचा अभिषेक करीन, हे असले नवस बोलत असतो. हा नवस म्हणजे देवाला दिलेलं वचन नसतं. ईश्वरावर भक्तीचा अभिषेक खूप महत्वाचा असतो. भक्तीचा अभिषेक तो आपण करतो का हे बघितलं पाहिजे. सुग्रीवाने आपण देवाला दिलेलं वचन पूर्ण केल्याचा आनंद आहे आणि तो हनुमानाला घेऊन म्हणजे अंगदाला विचारतो की काय झालंय. अंगद सांगतो की हनुमान गेला आणि त्यांनी शोध लावलाय. आणि हनुमानाला घेऊन सुग्रीव रामचंद्रांच्या पर्यंत पोहोचतायत. सुंदरकांड सुंदर का ते इथे कळतं. सीतेचा निरोप घेऊन हनुमंत आलेत. रामचंद्रांनी उभेच आहेत, हनुमानाचं स्वागत केलंय आणि विचारलंय, हनुमंता काय निरोप आहे? हनुमंत पहिल्यांदा रामचंद्रांच्या चरणकमलाला स्पर्श करतात आणि म्हणतात, प्रभू, हे माझे स्वामी, मी माता सीतेला भेटून आलो आहे आणि दक्षिण दिशेला रावणाच्या राज्यात त्या सुखरूप आहेत. हे म्हणताना सुद्धा हनुमंत दक्षिण दिशेकडे बघून विनम्रपणे नमस्कार करतो आणि रामचंद्रांना सांगू लागतो की मी माता सीतेची भेट घेऊन आलोय. सीतेची भेट? कशी आहे माझी Sita? मानवी मन आहे. कशी आहे माझी Sita? तिचं माझ्याविषयी मत काय रे हनुमंता? मी येतोय हा विश्वास आहे ना तिच्या मनामध्ये? माहिती आहे ना तिला मी येणार आहे? हनुमंत सांगतात, रामचंद्रा, माता Sita तुमचीच तर वाट बघतायत. स्वतःला सुरक्षित ठेवून रामचंद्र येतील आणि माझी मुक्तता करून जातील हा विश्वास त्यांच्या मनामध्ये आहे.
आणि मी भेटलो होतो, तुमची नाममुद्रिका दिली. त्यांना काय झालं नीट सांगशील? हनुमंतांनी आपला सीतामातेना भेटण्याचा प्रसंग सगळा जशास तसा रामचंद्रांना कथन केला. ते म्हणाले, मी जाऊन तुमचं नामस्मरण गात होतो, सीतामातेनी मला पहिल्यांदा ओळखलं नाही, तुमची नाममुद्रिका दिली की ओळख पटली आणि त्यांनी मला प्रश्न विचारला की तू इथपर्यंत आलायस खरा, पण सगळे वानरवीर येऊ शकतील का, रामचंद्रांनाही समुद्राला ओलांडून येता येईल का, असे अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये होते. त्या म्हणाल्या, तू माझी भेट घेतली आहेस यासाठी हा चुडामणी मी तुला दिलाय, तो चुडामणी रामचंद्रांना दे आणि त्यांना सांग की माझी भेट झाली आहे. रामचंद्रांनी ते मणी बघितलंय. ते म्हणाले, हा नेहमीच बघितलाय मी. अयोध्येतून निघताना सीतेनी हाच तर जवळ ठेवला होता. लक्ष्मणाला दाखवतायत, बघ लक्ष्मणा बघ, खरंच हनुमान भेटून आलाय, माझ्या सीतेला बघून आलाय. हनुमानाच्याही डोळ्यात पाणी येत आहे आणि तो सांगतोय की सांगितलंच ना सीतेला तू मी येणार आहे म्हणून. हनुमंत म्हणतायत, हो प्रभू, मी मातेला सांगून आलोय की रामचंद्र नक्की येतील. उलट मी त्यांना म्हणालो होतो तुम्ही माझ्या पाठीवर बसा आणि चला मी तुम्हाला घेऊन जातो. तेव्हा त्या म्हणाल्या, नाही, रामचंद्र येतील आणि मला घेऊन जातील. रामचंद्र मानवी स्वभावानुसार सहजपणे विचारतायत, खरंच भेटलास ना, तुझी भेट झाली माझ्या सीतेची? तेव्हा हनुमंतांनी सांगितलं, प्रभू, माता सीतेनाही असंच वाटलं होतं की तुमची भेट झाल्यावर त्या म्हणतील कदाचित की रामचंद्रांना विश्वास बसणार नाही. विश्वास बसणार नाही अविश्वास म्हणून नव्हे, तर एवढ्या दिवसानंतर कोणीतरी आपल्या सहधर्मचारिणीची खबर घेऊन आलाय, पटणार नाही. म्हणून त्यांनी मला एक प्रसंग सांगितलाय. रामचंद्रांच्या अधीरता अधिकच वाढली आहे. तो कांचनमणी बघून तर खात्री पटली होतीच, पण म्हणाले आता कोणता प्रसंग? म्हणाले, प्रभू, चित्रकूट पर्वतावरचा प्रसंग आहे. तुम्ही दोघंच होतात, त्यामुळे हा प्रसंग दुसऱ्या कोणाला तिसऱ्या कोणाला माहीत असण्याचं कारण नाही, असं माता Sita मला म्हणाल्या. कोणता रे? रामचंद्रांना हनुमंतांनी तो कावळ्याचा प्रसंग सांगितला. कसा कावळा लागला होता, एकाक्ष कसा झाला.
भरतच आलं रामचंद्रांना, डोळे वाहू लागले. चरणाशी बसलेल्या हनुमानाला उभा केलं, त्याच्या गळ्यात पडले आणि म्हणाले, हनुमंता, तू काय काम मोठं केलंयस माझं माहीत नाही तुला. आयुष्यभर तू माझा स्नेही सखा म्हणून राहशील. हनुमंत म्हणतात, प्रभू दास म्हणून राहिलं तर खूप माझ्या माझ्या आयुष्याला आकार मिळेल. ही सगळी कथा रामचंद्रांना सांगितल्यानंतर आता प्रत्येकाच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, पुढे काय होणार? आणि सुंदरकांडाची इथेच सांगता होते. कसं घडलंय हे सुंदरकांड, काय होतं याच्यामध्ये, त्याच्या पुढची कथा काय आहे, हे सगळं बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.